एकीकडे सर्वसामान्य नागरिकांना महागाईचा फटका बसत असतानाच आता राज्य परिवहन महामंडळाने बस प्रवासी दरवाढ केल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला पुन्हा एकदा कात्री लागणार आहे. या विरोधात मात्र नाशिकमध्ये ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. नाशिकच्या मध्यवर्ती बसस्थानकासमोर चक्काजाम आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. प्रवासी दरवाढ झाल्याने सामान्य नागरिकाने काय करायचं आणि विशेष म्हणजे दरवाढ झाली खरी, मात्र नागरिकांना बसमध्ये तशा सुविधा मिळतात का, हा देखील सवाल यावेळी ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. एसटीच्या भाड्यात जवळपास चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के वाढ करण्यात आली आहे. तर आता एस टी बरोबरच एक फेब्रुवारीपासून रिक्षा टॅक्सी चालक देखील भाडेवाढ करण्याच्या तयारीत असल्याने त्या विरोधात देखील नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. राज्य सरकारने घेतलेला निर्णय सर्वसामान्य नागरिकांना परवडणारा नसून तो तात्काळ मागे घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आले.
त्या बसेस ऐंशी टक्के बसेस अशा स्क्रॅपमध्ये निघतील अशी व्यवस्था पुरवलेली असताना भाववाढ करणं हे चुकीचं आहे. कुठलीही नवीन व्यवस्था महामंडळाने पुरवलेली नाही नागरिकांना आणि ऐंशी पं पंधरा टक्के भाववाढ केली, ही भाववाढ निश्चितपणाने नागरिकांना त्रास देणारा निर्णय. हा निर्णय रद्द होण्यासाठी शिवसेना आज रस्त्यावर उतरलेली आहे. प्राथमिक स्वरूपात निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत भाववाढ रद्द होत नाही, सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळत नाही, तोपर्यंत शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना या ठिकाणी ज्या काही पंधरा टक्के घरवाढ बसवाढ झालेली आहे, प्रवासी जो काही पंधरा टक्क्याची जी वाढ झालेली आहे ती थांबवण्यासाठी, ती रद्द करण्यासाठी शिवसेना पक्ष रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि बसने जो प्रवास करतात हे सर्वसामान्य नागरिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना निवडणुकीच्या पूर्वी या सरकारने वेगळे आश्वासनं दिले आणि सरकार स्थापन झाल्यानंतर आज या ठिकाणी सर्वसामान्यांवरती परत हा करवाढीचा हा दरवाढीचा बोजा लागणार आहे, हा थांबवावा आणि ही बस दरवाढ ही रद्द करावी यासाठी शिव शिव शिवसेना रस्त्यावरती उतरलेली आहे.
पण भाडेवाढ कमी नाही केली गेली तर काय पुढचं पाऊल काय?
नक्कीच शिवसेनेला या ठिकाणी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उक्तीप्रमाणे जोपर्यंत शिव सर्वसामान्य व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवसेना वेगवेगळ्या पद्धतीने रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल आणि सरकारला ती रद्द बस दरवाढ रद्द करायला लागेल, भाग पडेल.
Dainik Bhramar, Nashik.